शिवसेनेचे शिवसेनेचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे व्यासपीठावरील शिवसेनेचे सर्व प्रमुख नेते आणि या मातृतीर्थावर जमलेले सर्व कडवट निष्ठावंत शिवसैनिक बंधून आणि भगिनीनो महाराष्ट्राच्या दृष्टीनं नव्हे तर देशाच्या दृष्टीनं अत्यंत पवित्र अशा जागेवर हा शिवसेनेचा मेळावा होतो आहे आणि त्या मेळाव्यासाठी आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे येथे उपस्थित आहेत मग आपण पाहिलं की ज्या मातेनं राजमातेनं छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्राच्या ओटीत टाकलं त्या जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थाने आपण जाऊन त्यांचं दर्शन घेतलं आम्ही तुझ्याकडे बघतो तू शिवसेनेकडे बघ अत्यंत ही पवित्र अशी जागा आहे हा राजवाडा नाही हा हा राजवाडा नाही हे महाराष्ट्राचं या हिंदुत्वाचं या हिंदवी स्वराज्याचं तीर्थक्षेत्र आहे आणि या तीर्थक्षेत्री गद्दारीची बीज कधी रुजणार नाहीत इथे गद्दार गाडले जातील इथे बेईमानाना थारा नाही अशा प्रकारची ही पवित्र माती आणि पवित्र भूमी आहे छत्रपती शिवराय हे या महाराष्ट्राचे छत्रपती हिंदवी स्वराज्य संस्थापक होण्याआधी बाल शिवाजींची पावलं या भूमीवर उमटलेली आहेत छत्रपती शिवाजीराजांना घडवलं कोणी श्रेय अनेक जण घेतात पण त्यांना घडवणारी राजमाता जिजाऊ माता होती हे अख्या देशानं आणि जगानं मान्य केलेलं आहे आणि अशा या पवित्र मातेच्या जन्मभूमीवर आपण सगळ्यांनी कायम शिवसेनेचा भगवा झेंडा स्वाभिमानाचा भगवा झेंडा जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण फडकट ठेवला त्या भगव्या झेंड्याला कलंक लावण्याचं काम इथल्या काही लोकांनी केलं त्याच्यामुळे मला खात्री आहे की आपण सगळे एका निर्धारानं ज्याने या मातीला कलंक लावला शिवरायांच्या त्यांना ह्याच मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही मला आठवत आहे की मातृतीर्थ सिंदखेड राज्याच्या विकासासाठी मुख्यमंत्री असताना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी विशेष प्रयत्न केले होते आणि त्याच मातृतीर्थावरती आपण आज जमलेलो आहोत या राज्याचं महत्व असं आहे या मातीचं महत्व असं आहे महाराष्ट्र यासाठी मोठा आहे की या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून या महाराष्ट्राला इतिहास आहे आणि जे महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत ते गुजरातचे राज्य करते मोदी असतील किंवा शहा असतील महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरात मध्ये झाला गुजरात मध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याचा बाजूला दाहोद नावाचं गाव आहे तेथे औरंगजेब जन्माला आला आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये मोदी आला नाही औरंगजेब <laughs> आला म्हणा काढून टाक तर अशा मी हे हा इतिहास सांगण्याचं कारण आहे की या राज्यात शिवाजी महाराज जन्मले आणि बाजूच्या राज्यामध्ये औरंगजेब जन्माला आला पण जे जे या महाराष्ट्रावर चाल करून आले ज्याने ज्याने या महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर या राज्यातल्या हिंदवी स्वराज्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला ते औरंगजेब असेल खान असेल अफजल खान असेल त्या सगळ्यांना याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडण्याचं काम इतिहासात झालेलं आहे त्याच्यामुळे आता सुद्धा जर कोणी त्या विचारानं या महाराष्ट्रावर हल्ले करणार असतील तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं स्थापन झालेली शिवसेना त्या शिवसेनेचे निर्माते बाळासाहेब ठाकरे आहेत आणि ती शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण पुढे घेऊन चाललेलो आहोत त्याच्यामुळे याद राखा याद राखा महाराष्ट्रावर चाल करून येण्याचा प्रयत्न करू नका हा महाराष्ट्र महाराष्ट्र संपवला महाराष्ट्र संपवण्याचं कारस्थान सुरू आहे शिवसेनेवर शिवसेनेवर हल्ला केला शिवसेनेचे दोन तुकडे केले ते यासाठी केले कारण त्यांना या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी मराठी माणसाला संपवायचा आहे हा महाराष्ट्र विकायचा आहे मुंबई विकायची आहे उद्योगपतींच्या घशात घालायची आहे हे आपल्याला होऊ द्यायचं नाही आणि जोपर्यंत शिवसेना आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न जे आहे ते शिवसेना पुढे घेऊन जाईन <laughs> आणि ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न तोडण्यासाठी आधी शिवसेना तोडली पाहिजे मग महाराष्ट्र तोडू मग मुंबई तोडू अशा प्रकारचं कारस्थान या दिल्ली आणि गुजरातच्या लोकांनी केलंय आणि आपल्याला त्याला तोंड देऊन त्यांना संघर्ष करून त्यांना मागे हटवायचं आहे महाराष्ट्रामध्ये असंख्य प्रश्न आहेत त्यावर माननीय उद्धवजी बोलतील पण मी शेवटी इतकंच सांगायला तुम्हाला इथे उभा आहे आले किती गेले किती संपले भरारा पण उद्धव ठाकरे तुमच्या नावाचा अजूनही दरारा म्हणून हे सगळे आपल्या विरुद्ध उभे ठाकले आहेत पण आपण लढत राहू संघर्ष करू आणि या महाराष्ट्रातली बेमानी कायमची गाडू जय हिंद जय महाराष्ट्र चला